रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने काल एक निर्णय घेतला आणि कांद्याच्या दरामध्ये आणखी काल घसरण झाली. मित्रांनो, आता कांदा निर्यातीवर एक पॉईंट नऊ टक्के जो रेड टेप हा मिळत होता तो आता रद्द करण्यात आलेला आहे आणि सव्वीस कृषी मालाची सवलतही आता बंद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये ती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामधून किती कांदा निर्यात होत असतो, त्याचा कसा फटका हा महाराष्ट्रातील शेतकऱ्याला बसणार आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. निर्यातदार काय म्हणत आहेत तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, केंद्र शासनाने आगामी बिहार आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यातदारांना देण्यात येणारी सवलत अर्थात रोड टेप म्हणजेच Remission of Duties and Tax on Export Product योजनेतील नाशवंत कृषी मालासह सव्वीस उत्पादनासाठी रद्द हा केलेला आहे. यामध्ये कांद्यावरील एक पॉईंट नऊ टक्के रोड टेप रद्द केल्याने निर्यातदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे कर जास्त द्यावा लागेल, निर्यात आणखी कमी होईल व देशांतर्गत बाजारात कांदा दर आणखी घसरतील. परिणामी शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. किरकोळ बाजारात दर कमी होण्याची शक्यता असल्याने ग्राहकांना कमी दराने कांदा मिळू शकेल. भारतातून जास्तीत जास्त कृषीमालासह शेतकी उत्पादने निर्यात व्हावीत यासाठी केंद्राकडून विविध सवलतीच्या माध्यमातून मदत केली जाते. परंतु केंद्र शासनाने दोन जूनपासून ही निर्यातदारांना मिळणारी रोड टेप या योजनेतील एकूण सव्वीस उत्पादनावरील रोड टेप हा रद्द केला आहे. निर्यात होणाऱ्या कांद्यावर केंद्राकडून एक पॉईंट नऊ टक्के शुल्क निर्यातदारांना या रोड टेपच्या माध्यमातून दिले जात होते. त्यामुळे निर्यातदारामध्ये कांदा खरेदी करण्यासाठी स्पर्धा वाढीला लागून शेतकऱ्यांना आर्थिक लाभ व्हायचा. परंतु केंद्राने घेतलेल्या या निर्णयामुळे निर्यातदार त्यांच्याकडील असलेला माल संपत नाही तोपर्यंत नवीन कांदा खरेदीकडे दुर्लक्ष करतील. त्यामुळे आपोआप कांदा दरात घाऊक बाजारात प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांची घसरण होईल. किरकोळ बाजारात कांदा एक ते पाच रुपये किलो स्वस्त होण्याची शक्यता या निर्णयामुळे आहे.
महाराष्ट्र जर पाहिलं तर हे भारतातील सर्वात मोठे कांदा उत्पादक राज्य आहे आणि भारताच्या एकूण कांदा निर्यातीमध्ये महाराष्ट्राचा वाटा सुमारे चाळीस टक्के असतो. त्यामुळे येथे सद्यस्थितीत पाच हजारापेक्षा जास्त नोंदणीकृत कांदा निर्यातदार आहेत. नाशिक जिल्हा महाराष्ट्रातील कांदा उत्पादनाचे आणि निर्यातीचे प्रमुख केंद्र आहे. कांदा निर्यातदार म्हणून केवळ मोठ्या कंपन्याच नाहीत तर अनेक शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी गट आणि वैयक्तिक व्यापारी देखील कांद्याची निर्यात ही करत असतात. म्हणजेच मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल महाराष्ट्रामधून किती निर्यातदार कांदा हा बाहेर पाठवत असतात आणि या निर्णयामुळे निर्यातदारांना याचा फटका बसणार आणि निर्यातदारांना फटका बसल्यानंतर तो फटका शेतकऱ्यांना बसणार. मित्रांनो, केंद्र शासनाने रोड टेप योजनेमध्ये कांदा निर्यातदारांना एक पॉईंट नऊ टक्के सवलत दिली होती, परंतु शासनाने दोन जूनपासून ही योजना रद्द केली. त्यामुळे केंद्र शासनाने कांदा निर्यातदार संघटनेच्या मागणीनुसार या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया विकास सिंग कांदा निर्यातदार यांनी केली आहे. म्हणजेच कांदा निर्यातदारांचं म्हणणं आहे की या निर्णयाचा पुनर्विचार हा व्हायला हवा. तर मित्रांनो, आपलं यावरती काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.